अध्यक्ष महोदय. आणि म्हणून असे खोटे कागद त्यांनी तयार करून आई वडील बिमार नाहीये, स्वतः बिमार नाहीये, जिल्हा परिषद चकरा मारतात पैसे करता. केंद्र प्रमुख, विस्तार प्रमुख आणि यांची बैठक काय होते रात्री, का रे तू माझी बदली नाही केली, तुला तर मी पैसे दिले होते, तू माझ्या बदलीचा प्रस्ताव का नाही पाठवला, तू माझे इतके पैसे, तो केंद्र प्रमुख त्याला सांगतो माझा तू मागच्या दोन हप्- महिन्याचा हप्ताच दिला नाही. आणि अशा पद्धतीने यांनी सगळ्या शिक्षणाचा खेळ खंडोबा केला अध्यक्ष महोदय. मला सांगा हे कोणतं सायन्स आहे? आमच्याकडनं ऐंशी हजार रुपये घ्यायचे गोरगरिबांचे, हा, आणि तुम्ही स्वतःचे मुलं पंधरा आणि वीस हजार रुपयाच्या शिक्षकाच्या तिकीट टाकायचे, म्हणजे तुम्हाला बोलणारं कोणी राहिलं नाहीये. खोट्या संघटना करायच्या, खोट्या संघटनाच्या ताकदीवर बोलायचं. आणि दुर्दैवाने सांगतो याच्यामध्ये आमच्या वरचे एम एल सी चे सत्तर ते ऐंशी टक्के आमदार याच्यामध्ये सामील आहेत. माझा सगळ्यात पहिले तुम्हाला विनंती आहे, सगळी प्रोसिजर सुरू करून या एम एल सी बंद करून टाकल्या पाहिजे. कशाला पाहिजे पदवीधर शिक्षक, कशाला पाहिजे हे सगळे शिक्षक, मतदारसंघातले शिक्षक आमदार, हे सगळेच्या सगळे शिक्षकांना खोटी साथ देतात. खोटी साथ देऊन आमच्या मुलांच्या पिढ्या बर्बाद करायला कारणीभूत राहतात. पण अक्षरशः हे सगळे शहरात पळून गेले अध्यक्ष महोदय. तो अध्यक्ष महोदय, तुम्ही माझी ही गोष्ट नोट करून घ्या, आम्ही तरीही त्या कोरोनाच्या कार्यकाळात त्याच गावात राहिलो, असे प्रमाणपत्र जोडले आणि एक लाख दहा हजार कोटी रुपयांचा पगार खोटा घेतला अध्यक्ष महोदय यांनी, खोटा घेतला. ते गावात नव्हते अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा ही गोष्ट सगळ्या राज्याच्या आणि केंद्राच्या लक्षात आली की मुलं ढ का होत आहेत, तीस तीस टक्के मुलं गावातले शिकत का नाही आहेत, हे सांगतात झेडपीच्या शाळा बंद करू नका, पटसंख्या कमी होते. अध्यक्ष महोदय, आपले फार फार धन्यवाद. मी एकशे एक अन्वये चर्चा आणि चर्चेमध्ये शिक्षण या विषयावर बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे खरं म्हणजे शिक्षण आपल्या भारताची सर्व इकॉनॉमी जर आपण बघितली तर फक्त दोन तंबूवर आपण अध्यक्ष महोदय अवलंबून आहोत, शेती आणि शिक्षण. आणि शेतीमध्ये आपल्या अनेक अडचणी आहेत, नैसर्गिक अडचणी आहेत, काही इन्फ्राच्या अडचणी आहेत. आणि म्हणून जितकं इरिगेशन आपण करू शकतो त्याच्या फक्त सतरा टक्केच आपण इरिगेशन करतो. आणि म्हणून आपल्या सरकारने निर्णय घेतले मागे दोन एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून की शिक्षणामध्ये आपण सगळ्यात जास्त महत्व देऊन शिक्षणावर आपण भर दिला पाहिजे. आणि याकरता सरकारने वेतन श्रेणी लागू केली, म्हणजे वित्त आयोग लागू केला आणि त्रिस्तरीय वेतन श्रेणी लागू करून शिक्षण म्हणजे साठ टक्के आपल्याला आपली आर्थिक आणि संस्कारिक, भावनिक, बौद्धिक ही सगळी क्षमता तयार होण्यासाठी आपण शिक्षणाला महत्व दिलं अध्यक्ष महोदय. आणि नुसतं महत्व तोंडी नाही दिलं, आपण एकमेव शिक्षण खातं असं ठेवलं आहे की ज्याच्यावर प्रमोशन नाही जरी दिलं तरी शिक्षकांना बारा बारा वर्षानंतर त्यांची सॅलरी वाढेल. भत्ते वगैरे दरवर्षी जे वाढतात तो भाग वेगळा. सुद्धा आपण एकमेव खातं असं ठेवलं आहे की ज्याच्यावर आपण प्रमोशन नसताना सुद्धा वेतन श्रेणी आपण वाढवून देतोय. ठीक आहे, त्याला काही हरकत नाही अध्यक्ष महोदय. आपल्याला शिक्षणाव्यतिरिक्त शिक्षकांवर आपण इतका खर्च करू लागलो सध्या याच्याच करता की आपल्याला आपल्या ज्या पिढ्या आहेत त्या चांगल्या सक्षम बनाव्या, जगाशी त्यांनी चांगली कॉम्पिटिशन करावी, जगाच्या एकूण मार्केटिंगमध्ये आपला हिस्सा किमान अठरा टक्के असावा. जगातल्या पॉप्युलेशनच्या आपण जवळपास सतरा ते अठरा टक्के आपलं पॉप्युलेशन अध्यक्ष महोदय, आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या सक्षम करण्यासाठी आपण शिक्षण हे धोरण देशात आणि आपल्या राज्यामध्ये महत्वाचं केलं. अध्यक्ष महोदय, आपण काय अपेक्षित आपल्याला आपल्याला आपलं अपेक्षित आहे शिक्षण शिक्षण क्षेत्राकडनं शिक्षकांनी पाच ते सतरा वर्षापर्यंत शालेय शिक्षण, खास करून मी अध्यक्ष महोदय शालेय शिक्षणावर बोलतोय, शालेय शिक्षण, कारण की आपण जर बघितलं निसर्गाचा नियम आहे, पाच ते सतरा वर्षापर्यंत आपण जे काही शिकतो, जे काही आपल्यामध्ये कला असतात त्या जर आपण बाहेर काढल्या आणि शिक्षकांनी व्यवस्थित लक्ष जर दिलं तर आपण आयुष्यामध्ये माझ्यात जे काही दडलेलं आहे त्याचा पूर्ण उपयोग मी माझ्याकरता घेऊ शकतो, माझ्या कुटुंबाला देऊ शकतो, माझ्या राज्याला आणि देशाला देऊ शकतो अध्यक्ष महोदय. आणि म्हणून प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक फक्त इतक्याच शिक्षकांकरता माझ्या पूर्ण आज राज्याची सॅलरी सगळ्या खात्यांची, पीडब्ल्यूडी असेल, इरिगेशन असेल, सामाजिक न्याय असेल, जीएडी असेल, असे एकूण तेवीस खात्यांची सॅलरी अध्यक्ष महोदय पन्नास हजार कोटीच्या वरती नाही आहे. पण आपण फक्त शालेय शिक्षकांना चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांची सॅलरी अध्यक्ष महोदय देऊ लागलो आपण, चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपयांची. याच्यामध्ये फार कमी पाच ते सात हजार कोटीच फक्त बाकीच्या इन्फ्रास्ट्रक्चरला आहे त्याच्यामध्ये, पण जवळपास चौऱ्याहत्तर ते शहात्तर हजार कोटी रुपये निव्वळ आपण सॅलरीवर अध्यक्ष महोदय यांना देतोय. आणि अपेक्षित असं आहे, कायद्याने ठरवलंय, सगळे पुस्तकं नियम सगळे बनवलेत. काय बनवलेत? शिक्षकांनी गावामध्ये आपापल्या गावी मुक्कामी राहून अग्रीमेंट करून दिले त्यांनी आपल्याला, मुक्कामी राहून एक एकही मुलगा खास करून दीन दलित आदिवासी पीडित गरीब या सगळ्या मुलांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे आपण आपलं अवलंबलेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून प्रत्येक शिक्षकांनी जे मुलं येत नाही त्यांच्या घरी जायचं आहे, त्यांना घरून तिथून आणायचं आहे आणि त्यांना चांगलं गुणवत्तादार शिक्षण द्यायचं आहे. मी प्रत्येक वेळेला शिक्षण शिक्षण जे बोलतोय अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये गुणवत्ता ही दडलेली आहे. गुणवत्तादार शिक्षण जर दिलं तरच माझं राज्य आणि त्याचं स्वतःचं सुद्धा भलं होऊ शकतं अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण साधा जर त्यांनी पाच ते सतरा वर्षामध्ये त्याच्यामध्ये ज्या काही कला आहेत त्याला वाव जर दिला गेला शिक्षकांकडून तर तो आयुष्यामध्ये कधीही मागे राहू शकणार नाही. अशी व्यवस्था अध्यक्ष महोदय आपण ऑलरेडी तयार केलेली आहे. आपण अपेक्षित काय आपल्याला आपल्या देशात आपल्या राज्यात खास करून महाराष्ट्राचा हिस्सा काय पाहिजे? आपण जगाच्या, मी जसं सांगितलं, सतरा ते वीस टक्के माल आपल्या राज्यात बनला पाहिजे. त्याचं कारण आपला देश हा एकूण लोकसंख्येच्या मी सांगितल्याप्रमाणे सत्तर टक्के सतरा टक्के आहे. आज हालत काय आहे? आपल्याकडे सायकल, बाईक, कार किंवा कित्येक गोष्टीचे संशोधनाचे याचे अभाव आहेत. कारण की शिक्षणामध्ये ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान पाहिजे होतं तिथं कुठेतरी अध्यक्ष महोदय आपण कमी पडतोय. मी सांगितलं, मी दोन तीन बाबी फक्त अध्यक्ष महोदय यामध्ये दोन तीन प्रकारे सांगणार आहे. एक तर काय असायला पाहिजे, काय आहे, आणि खरं म्हणजे मंत्री महोदय तर सक्षमतेने काम करतायत आल्यापासून, पण माझे काही सजेशन्स असतील की आपण कसं चालायचं आहे. आज अध्यक्ष महोदय ते जर शिक्षक गावामध्ये त्या मुलांना जर येत नसेल तर त्यांचे एक्स्ट्रा क्लासेस घेऊन त्यांना शिकवायचं आहे. आणि त्या शिक्षकांना ते बरोबर जातात की नाही शाळेत, ते बरोबर शिकवतात की नाही शिकवतात, याच्याकरता प्रत्येक दहा शाळांमागे आपण एक केंद्र प्रमुख ठेवलेत. त्या केंद्र प्रमुखांनी वर्षाचे एकशे वीस दिवस मुक्कामी राहायचंय गावागावामध्ये आणि त्या शिक्षकांकडून या मुलांचं सगळं शिक्षण ते करतात की नाही करतात त्याची माहिती विस्तार अधिकाऱ्यांकडे द्यायची आहे. विस्तार अधिकाऱ्यांनी त्याच्यावर पूर्ण आकलन करून ऐंशी दिवस वर्षाचे मुक्कामी त्यांनी राहून दर हप्त्याला ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे द्यायचं आहे. जर एखादा मुलगा सुटला, त्याला येत नाही, त्याला जर शिक्षण बरोबर येत नसेल तर यांनी जाऊन त्या ठिकाणी त्यांना शिकवण्याची म्हणजे त्या शिक्षकांना त्याला शिकवायला बाध्य करायचं. अध्यक्ष महोदय, गावामध्ये संस्कारमय वातावरण ठेवायचे आहेत, व्यसनाधीनता कुणाची होऊ नये, सामाजिक सलोखा ठेवणे, आणि म्हणून इतकं सगळं काम आपण शिक्षकांना दिलंय आणि म्हणून आपण त्यांना आई वडील आणि देवांपेक्षा पण मोठी पदवी दिली आहे, गुरु आणि त्याच्या पुढे पण आपण जी लावलाय शब्द अध्यक्ष महोदय, ज्यांना आपण म्हणतो आई वडिलापेक्षा, जसं म्हणतो गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वर, या म्हणजे गुरु हेच सर्वस्व आपलं आहे. इतकं मोठं पद आपण त्यांना बहाल केलेलं अध्यक्ष महोदय. आणि त्यांच्याकडनं अपेक्षा आहे समाजामध्ये त्यांना आपण आदर दिला पाहिजे, त्यांचा आदर असला पाहिजे. गावागावामध्ये आपण शिक्षकांना आदराने बघितलं पाहिजे अध्यक्ष महोदय. या लेवलचं आपण त्यांना सगळ्या गोष्टी देऊ केलेल्या आहेत. परंतु आज म्हणजे आपण जी मी सांगितलं शिक्षण पद्धती जी घेतली आहे ती आपण जपानच्या धर्तीवर घेतली अध्यक्ष महोदय. जपानमध्ये सुद्धा नैसर्गिक सगळ्या संपदाचा अभाव आहे. काही काही देश असतात इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मध्ये, इंडस्ट्रीज मध्ये, याच्यामध्ये, परंतु आपला देश शेतीप्रधान आणि जपान याच्या काही गोष्टीच्या कमतरता असल्यामुळे आपण ही सगळी वेतन श्रेणी अध्यक्ष महोदय त्यांना देऊ केलेली. आपल्याला आश्चर्य वाटेल अध्यक्ष महोदय, आपण अक्षरशः शिक्षणापेक्षा शिक्षकांवर इतका खर्च केलाय का? कारण की ते टॅलेंट असले पाहिजे. या झालं काय, आपण जेव्हा ह्या वेतन श्रेणी सुरू केल्या, वित्त आयोग लागू केला अध्यक्ष महोदय, डीएड बीएड कॉलेजेसचे फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे मतलब बरेच कॉलेज आपण इथे उघडल्या गेले आणि त्यांना आपण नोकऱ्या दिल्या अध्यक्ष महोदय. नोकऱ्या दिल्यानंतर आज आज हालत अशी आहे की आपण जर बघितलं की आपल्या शिक्षकांना केंद्र प्रमुख, शिक्षक आणि विस्तार अधिकारी यांनी जे काम केलं पाहिजे ते अजिबात न करता फक्त कागद भरतात. केंद्र प्रमुख कधीही त्या शिक्षकांना जाऊन विचारत नाही. मी अगोदरच सांगतो अध्यक्ष महोदय, मी बोलताना जे बोलतोय ना, हिवाळी शाळेमध्ये अध्यक्ष महोदय हजार पर्यंतचे पाढे माझ्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना येतात. तिसरीची फक्त मुलगी आहे, त्यांना सगळ्या जगाच्या राज जगाचे सगळे देश, सगळ्या राजधान्या माहिती आहेत. आपल्या म्हणजे एक ते शंभर शंभर घटनेच्या सेक्शन त्या चौथीच्या मुलाला पाठ आहे, डायरेक्ट पे मुखपाठ सांगतात. आणि कोणत्या शाळेचं सांगतोय मी? जिल्हा परिषद शाळेचं सांगतोय. वारे गुरुजी असतील, माझ्या मतदारसंघातले गरजे गुरुजी असतील, निफाडचे शिक्षक असतील, हिवाळी शाळा, अशा एकूण दीड हजार शाळा आपल्या, किती एक लक्ष चार हजार आपल्याकडे प्राथमिक शाळा आहेत अध्यक्ष महोदय, आणि माध्यमिक अठ्ठावीस हजार शाळा आहेत. त्याच्यापैकी पंधराशे शाळा अशा आहेत म्हणजे मॉड्यूल तयार आहे, त्या ठिकाणी अक्षरशः लाईन लागते अध्यक्ष महोदय ऍडमिशन घ्यायला जिल्हा परिषदच्या. आता एक सोलापूर जिल्ह्यामधली शाळा आहे, त्या ठिकाणी इतके उच्च प्रतीचं शिक्षण आपलेच जिल्हा परिषदचे शिक्षक अध्यक्ष महोदय त्यांना देतात. म्हणून त्यांचे खरं म्हणजे आपण पाय जरी धुवून पिलो तरी कमी, इतके चांगले शिक्षक त्या अध्यक्ष महोदय. काही काहींनी विडा उचललाय, माझ्या गावातले मुलं जोपर्यंत I S होत नाही तोपर्यंत मी चप्पल सुद्धा घालणार नाही अध्यक्ष महोदय. आणि ह्या खरं म्हणजे मी सगळे नावं घेत नाही गावांचे, परंतु अक्षरशः लाईन लागते अध्यक्ष महोदय. परंतु दुर्दैवी असं आहे की मेजॉरिटी जी आहे, मेजॉरिटी ही अगदी भयंकर अध्यक्ष महोदय. जेव्हा आपण बघितलं, केंद्राच्या काही गोष्टी लक्षात आल्या, राज्याच्या काही गोष्टी लक्षात आल्या की आपल्या पिढ्या सुधरत का नाहीये. मी जसं सांगितलं की गावातल्या दीन दलित गरीब आदिवासी ह्या मुलांनी शिक्षण घेतलंच पाहिजे. शिक्षक काय करतात अध्यक्ष महोदय, रकान्यामध्ये भरतात, गावात एकही मुलगा शिक्षणाविना शिल्लक नाहीये, आम्ही गुणवत्तेचं शिक्षण देतो. हे केंद्र प्रमुखांनी येऊन चेक करायच्या ऐवजी तेच पाठवतात आणि तेच वरती पाठवतात अध्यक्ष, अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात भयानक गोष्ट काय अध्यक्ष महोदय, की ते लिहितात दर महिन्याला प्रमाणपत्र की आम्ही गावातच मुक्कामाला राहतो. सगळा सर्वे झाला अध्यक्ष महोदय, ब्याण्णव टक्के शिक्षक दर महिन्याला खोटे प्रमाणपत्र देऊन बिओंना पाठवतात आणि आपली सॅलरी घेतात. आता मला सांगा अध्यक्ष महोदय, गावात संस्कार येणार कुठून? गावात हे शिक्षण शिकणार? हं? एच आर ए तर घेतातच घेतात, पण समजा एखाद्या वेळेला त्यांनी एच आर ए नाकारला जरी तरी त्यांना कंपल्शन आहे तिथं राहायचं, त्यांनी अग्रीमेंट घेतलेलं आहे. आपण अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणे सांगतो, हे मला दुसरा शब्द नाही अध्यक्ष महोदय, यांनाच काही येत नाही, यांना अभ्यासक्रम माहित नाही, त्यांचे स्वतःचे अभ्यासक्रम यांना माहित नाही, त्यांच्या तासिका घेत नाहीये. आपण शिक्षक काय शिकवतात मुलांना? बाबा रे तू चोरी करू नको, तू पुस्तकावर काही खोटं लिहू नको, खोटे कागदपत्र बनवू नको. आणि हेच दर महिन्याला खोटे कागदपत्र जर बनवून देत असतील आणि जर पैसा लुटत असतील अध्यक्ष महोदय, माझा दावा आहे, मी मंत्री महोदयांना विनंती करतो, मंत्री महोदय आपण जे काही आमच्या प्रश्नाचे उत्तर देणार त्याच्यामध्ये आम्हाला आपल्याला हात जोडून विनंती आहे, तुम्ही सुधारणा अनंत करणार आहात, पण आज तागायत आमच्या ज्या पिढ्या बर्बाद झाल्या आणि आम्ही जे बोलतोय, मी जितकं बोलतोय त्या पुराव्यानिशी बोलतोय अध्यक्ष महोदय, जर हे खरं असेल तर मागच्या मध्ये तीस हजार कोटी रुपयाचा यांनी एच आर ए फुकटचा आम्ही त्या गावातच राहतो असा करून केलेला आहे, यांच्याकडनं ते तीस हजार कोटी रुपये तुम्ही वसूल केलाच पाहिजे. अध्यक्ष महोदय, तुम्हाला भयानक गोष्ट सांगतो, कोरोनामध्ये आपला आरटी काय सांगतो, राईट टू education, आपत्ती व्यवस्थापन, इलेक्शन आणि जनगणना हे त्यांना कंपल्सरी आहे. ते सांगतात आम्हाला बरेच काम आहे, एकशे पाच काम आहे, एकशे चार काम आहे. अरे ते गावातच राहत नाही तर कामं करतात कुठून? कामं बिलकुल करत नाही अध्यक्ष महोदय, खोट्या संघटना करून दबाव टाकतात. आणि म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, कोरोनाचे दोन वर्ष कुणाच्याच लक्षात नाही अध्यक्ष महोदय, आपण सुद्धा इतकं काम केलं रस्त्यावर उतरून. अध्यक्ष महोदय तुम्ही होतो, आम्ही होतो, आम्हाला तयार नव्हतं, आपण तिथं उतरून काम केलं. शिक्षकांची गरज होती त्या गावामध्ये, कुठे ऑक्सिजन आहे का, कुणी बिमार पडलंय का, कुणाला डॉक्टरची गरज आहे का?